मध्ये ना ते बोट दाबून घेतात, आपलं बोटच तोडून टाकतात, म्हणजे इतके अवघड असतात ते. जे लोक खेकडे पकडतात त्यांना त्याची आयडिया माहिती असते, ते बरोबर त्यांच्या पुढच्या नागे धरून हे सोडून देतात, नाही तर ते बरोबर त्यांच्या.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe.
Recipe.
तर तुम्ही आज टायटल तुम्हाला कळालं असेल, आज खूप झणझणीत अशी आपली रेसिपी होणार आहे. म्हणजे हे सगळे नॉनव्हेजवाले आहे, तर हे नॉनव्हेज जेवढेही जण खातात त्यांच्यासाठी आज खूप छान अशी रेसिपी होणार आहे. ती आहे म्हणजे
खेकडा, खेकड्याची कालवण.
खेकड्याचं कालवण मम्मी आज करणार आहे. तर खूप जणांचं कमेंट्स होत्या का आम्हाला खेकड्याचं प्लीज कालवण दाखवा. तर म्हटलं चला आज आपण खेकड्याचं कालवण दाखवूनच देऊ म्हटलं, आणि तेही मम्मीच्या प्रकारचं. मम्मी ते कशी बनवते, ते तुम्हाला कसं ते त्याचे ते काय असतात ना, साफ करण्याची पद्धत, धुण्याची पद्धत तेही सांगेल, आणि ती कशी बनवायची तेही मम्मी सांगेल.
हो, साफ करण्याची पद्धत वगैरे.
तर चला तर चला मग.
चला मग. मी बाजारातनं, आमची तर रोज मच्छीचा बाजार भरतो, त्या बाजारातनं मी खेकडे आणलेले आहे आणि हे खेकडे अर्धा किलो आहे. आणि जे मोठे मोठे खेकडे आहेत त्याच्या बाई ह्या नाग्या मी अशा काढून आणलेल्या आहे मोठ्या त्याच्याकडनं. ह्या भाजीमध्ये खूप छान लागतात खायला. आणि ज्या ह्या बारीक असतात ना, ह्या बारीकचं आपण एकदम मस्त साफ धुवून आणि ते खलबत्त्यात ठेचायचे, नंतर मिक्सरमध्ये दळायचे आणि ते पाणी जो असतो ते पाणी आपण कपड्याने गाळायचं असतं. ते मी पुढं तुम्हाला दाखवणारच आहे. आज जर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे मसाल्यासाठी, मसाला तो मी तुम्हाला दाखवते आहे. तर
मम्मी ऐक ना, काही काही जण खूप असे घाबरतात पण जेव्हा दिसतात ते, आणि आता असे दिसत आहे
काही घाबरण्याचं काही नाही, त्याची भाजी इतकी सुंदर लागते, तुम्ही बघायला घाबरता, खायला किती छान लागतं ते. खूप छान वस्तू आहे ती खाण्यासाठी, पौष्टिक आहे.
खोबऱ्यासारखं लागतं.
जरी बिना याचं आहे ते हाडकाचं, पण खूप छान लागतं खायला. त्याच्यासाठी मी जे साहित्य आहे लागणारं मसाला वगैरे ते मी तुम्हाला आता दाखवते.
आता प्रथम
तर हा काळा मसाला आपण घरी बनवलेला आहे, तो तर माहीतच आहे तुम्हाला. चवीपुरतं लागणारं मीठ, आणि ज्यावेळेस आपण मसाला करतो त्यामध्ये टाकतो त्यावेळेस त्या इथं डाळीचं पीठ भाजून त्याच्यात टाकावं लागतं, नाही तर भाजी ना पातळ होते आणि खूप कशी तरी वाट लागते. त्याच्याकरता हे डाळीचं पीठ भाजून आणि ते त्याच्यात कालवावंच लागतं. आणि त्याच्यासाठी लागणारा हा एव्हरेस्ट मसाला, लाल मिरची, हळद आणि आपला घरगुती काळा मसाला जो बनवलेला आहे तो.
आपले मसाले
तर चला मग मी साफ करताना तुम्हाला दाखवते.
आणि नंतर
ही कोथिंबीर आपण वरती टाकू.
ओके, इथे मी मिक्सरचं भांडं घेऊन ठेवलं आहे, खलबत्ता पण लागणार आहे.
तर
तर आता हे कसे धुवायचे ते मम्मी दाखवणार आहे.
हो, साफ करायचे ते मी दाखवते तुम्हाला.
हो,
चला, मी हे पावसाळ्यामध्येच खूप खेकडे मिळतात, कारण नदीला पाणी येतं तर दगडांच्या खाली ते लपलेले असतात. तर हे खूप सीझन चालू याचा आणि खूप महाग मिळतात, हे 600-800 रुपये किलो मिळतात. मी अर्धा किलो आणलेले. आता खूप लोक पावसाळ्यामध्ये खेकडेच खातात, त्याच्यामुळे मी पण म्हटलं चला आपण पण एक दिवशी खेकडे खाऊ आणि तुम्हाला पण दाखवू कशी बनवतात ती भाजी. तर मी आता हे धुते.
तर असं काळं काळं थोडं पाणी निघतं ना मम्मी?
ते खूप साफ करावं लागेल. ज्या नाग्या काढलेल्या आहेत त्याच्या छोट्या छोट्या, तर ह्या मी खलबत्त्यात निशाला ठेचायला लावणार आहे आणि मिक्सरमध्ये पण तिलाच दळायला लावणार आहे. जसं जसं मी सांगेल तसं तसं ती करेल. आणि ज्यावेळेस कपड्यामध्ये गाळायचं आहे, चाळणीने गाळायचं आहे, त्यावेळेस मी गाळताना तुम्हाला दाखवेल. आता ज्यावेळेस आता ही मोठी खेकडी आहे ना, ही कशी साफ करायची हे तिला येणार नाही, तिने कधी बघितलेलं नाही, त्याच्यामुळे मी तिला काही साफ करायला लावत नाही. ते मी स्वतः साफ करेल. तर बघा हे काढून घेतला हा भाग त्याचा, हे बघा असं काढायचं असतं.
आणि सिरियसली सांगते, मी तर नाही भाजी कधी खाल्ली खेकड्याची.
आणि जी आजूबाजू
मी मम्मी कशी पहिल्यांदा साफ करते, मी पण पहिल्यांदाच बघते. मम्मी आवडीने खाते आणि हे पण खातात, हे दोघं जणच खातात.
तर ही जी आजूबाजूची घाण असतेच ना, अशी दिसते भरलेले टम्म पाण्याने भरलेली असती, आधी काढायची असती, ती चांगली नसती. तर बघा मी हा खलबत्ता घेतला. निशाला भीती वाटते ते नाग्या खलबत्त्यात ठेचायच्या, तर मीच ठेचते. तर बघा,
ते आवाज कसा येतोय
आणि हे ठेचून मग मिक्सरमध्ये दळायचे असतात.
बघा, कसा आवाज येतो, कुरुम कुरुम कुरुम. किती बारीक करायची मम्मी?
थोडंच बारीक करायचं, मिक्सरमध्ये आपल्याला हे करायचं आहे.
नॉर्मल, कारण एवढं दळल्या जाणार नाही ना लगेच असं. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असेल करण्याची. ते मम्मी असं करते.
बघा हे दळून झाले असं.
हे दळून घेतलं, अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं.
हो हो.
आता हे मम्मी चाळून घेणार आहे. याची हीच खूप खटपट आहे, कालवण लवकर होतं. हे सगळं काढून घ्यायचं आहे
तर मी ज्या नागे होत्या त्या मी खलबत्त्यात ठेचल्या, नंतर मिक्सरमध्ये पाणी टाकून ते दळलं आणि नंतर हे एका मोठ्या आपली चहाची एक मोठी प्रकारची एक चाळणी राहते, त्याची माझी एक सेपरेटच चाळणी, ते त्यातनं गाळून घेतलं. आणि हे साफ केलेले आपले खेकडे, त्याच्यासाठी लागणारे डाळीचं पीठ आहे, चवीपुरतं मीठ आहे, हा काळा मसाला आहे, वरतून टाकण्यासाठी कोथिंबीर आहे. आणि आता मी मसाला घेते तो तुम्हाला दाखवते.
मसाले आपण.
तर मी आता ही कढाई गॅसवर ठेवलेली आहे.
तर मम्मीने
मी आता तेल टाकते आणि मसाला कसा परतवायचा ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये 1-1.5 चम्मच मी तेल टाकलेलं आहे. आता त्यात मी हा मसाला टाकते, आपला रेग्युलरचा जो आपण काळा मसाला नॉनव्हेजला तयार केलेला असतो तो टाकते.
आता मी मिरची टाकते, एक चम्मच टाकले बघा. अजून थोडी टाकते कारण काही जास्त इतकं तिखट नाही, थोडी छान पण झाली पाहिजे झणझणीत.
झणझणीत हां अशी.
हो.
तर ते वाटतं खाल्ल्यासारखं.
आणि हा एव्हरेस्ट मीठ मसाला आहे, हा घरचा, हा थोडा घरचा काळा मसाला टाकते मी, खूप कमी प्रमाणात टाकते. तुम्हाला मी रोज नेहमी दाखवते काळा मसाला मी किती टाकते. आणि ही हळद टाकते थोडी चवीनुसार. हा ठेवून द्यायचा आपल्याला हे चम्मचनी पूर्णपणे हा मस्त तयार करून घ्यायचा आपल्याला बारीक गॅसवर. हे झाल्यानंतर आपल्याला यातच डाळीचं पीठ टाकायचं आहे, कारण डाळीचं पीठ जर याच्यात असं एकदम एकदम मस्त भाजलं झालं नाही, खरपूस होत नाही, गिटळ होत नाही, अशाच प्रकारे हे याच्यात टाकायचं आहे मला. थोडं टाकायचं आहे बघा,
साधारण एक चम्मच, एक दीड.
हां एक चम्मच टाकायचं फक्त, कारण त्यांनी भाजी खूप चविष्ट लागते. आणि आपण असं जर वरती याच्यात भिजून टाकले ना ते गोळ्या गोळ्या होतात, तर याच्यात नाही होणार. त्याच्यामुळे मी आता ते बेसन टाकलेलं आहे, डाळीचं पीठ आपलं. बारीक गॅसवर होऊ द्यायचं हे. त्यांनी भाजी पण घट्ट होती आणि तो रसा असा फुटलेल्यासारखा दिसत नाही, कारण असे गोळे गोळे होते जे आपण हे बनवलेलं आहे ना, हे जे बनवलेलं आहे ना हे त्या बेसनाने ना दिसत नाही, नाही तर मग असं खूप विचित्र वगैरे असं फोडे फोडेसारखं असं दिसतं त्याच्यात.
हां, वाटत पण नाही.
तर मी आता हा मसाला तयार झालेला आहे मस्त भाजून, तेल पण सुटलेले. तर हा जो रसा आपण गाळलेला आहे चाळलेला तो मला यात टाकायचा आहे. आपल्याला चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे त्याच्यात.
सुंदर असं कालवण दिसतंय आपलं आज.
हो, आता ही उकळी येईल ना, ही उकळी फुटल्यानंतर आपल्याला हे त्यात टाकायचे आहे.
हळूहळू उकळी येते मस्त, तरी पण आलेली आहे. हे बघा कसं सुंदर असं कालवण दिसतंय आपलं. तर मम्मी बोलली जेव्हा उकळी येईल ना तेव्हाच आपल्याला हे जे आहे आपले हे खेकडे ते तेव्हा टाकायचे. येते आता उकळी. अशी उकळी आलेली आहे. तर मम्मी म्हणे आता तू ते खेकडे एक एक टाकून दे. तर बघा असं एक एक टाकायचा. तर किमान याला 20 मिनटं तरी लागतात शिजायला या खेकड्याच्या कालवणला. हे बघा.
छान आता अशी आपली भाजी शिजेल. 20 मिनटं लागेल आपल्या भाजीला शिजायला. आता मी झाकण ठेवते. आज मस्त खेकड्याचं कालवण. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? खूप छान अशी सुंदर बघा भाजी झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल टेक्स्चर, जरा जवळून दाखवते. हे बघा, खूप अशी छान भाजी झालेली आहे. तर करायला कदाचित अवघड पण असेल, कारण की ते मम्मीला साफ करता येतं. ते जे मम्मी ते सांग ना, ते नाही का असं ते पकडतात.
नागे पकडतात ना ते.
हा, हे बघ हे.
जे लोक ज्यावेळेस पकडायला जातात ना खेकडे, त्यावेळेस खूप यांनी अचूक त्यांनी पकडतात. नाही तर ज्या या नाग्या असतात, या नाग्यांमध्ये ना ते बोट दाबून घेतात, आपलं बोटच तोडून टाकतात. म्हणजे इतके अवघड असतात ते. जे लोक खेकडे पकडतात त्यांना त्याची आयडिया माहिती असते, ते बरोबर त्यांच्या पुढच्या नागे धरून हे सोडून देतात. नाही तर ते बरोबर त्यांच्या कैचीमध्ये असाल का असं बोट कापून घेतात.
बापरे.
खूप अवघड असतात ते. खायला खूप छान लागतं, पण ते पकडणारे लोक म्हणून एवढे कॉस्टली विकतात. 600 ते 800 रुपये किलो असतात ते. म्हणजे नाशिकला, मग बॉम्बेला स्वस्त असतील, पण इथं महाग असतात.
तर आजचं मस्त खेकड्याचं कालवण असं सुंदर अप्रतिम झालेलं आहे, झणझणीत अशी मस्त. तर मी तर नाही खात.
मी आता सकाळीच नाश्ता केलेला आहे.
तर आज तुमच्यासाठी हा सगळा आग्रहाखातीर चाललं होतं सगळं, चला आपण खेकड्याचं कालवण दाखवू. आता पुढे परत श्रावण आहे, आपल्याला छान छान तेव्हा उपवासाचे प्रकार असो, श्रावणातले जेही आपले प्रकार असो, ते आपण दाखवू. तर म्हटलं चला श्रावणातलं आपलं पुढे श्रावण लागेलच, तर आधी मस्त एक खेकड्याचं कालवण पण दाखवू. आणि छान आहे.
अजून एक रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला.
ती सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे, ती पण दाखवेल.
<laughs> तर काही नाही, असं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye bye.
बाय.